वाणी फक्त 9 लाख आत्म्यांसाठी चालते, बेहदच्या मुलांसाठी चालते. हदच्या दुनियेशी काहीही संबंध नाही, ते समजणार नाहीत. आणि 9 लाख काय आहेत, 16 लाख काय आहेत, 1008 काय आहेत, 108मध्ये कोण आहेत? या 108मध्ये 8 आहेत पास विथ ऑनर म्हणजे फर्स्ट क्लास आणि 100 आहेत माळेचे मणी, ते सेकंड क्लास. तसेच 16,000 थर्ड क्लास आहेत आणि 9 लाख फोर्थ क्लास आहेत. हे 9 लाख तर केवळ बेहदच्या साकारी बापाचे 2 शब्दच ऐकतील. 108 आत्मेच साकारी बापापर्यंत ज्ञानाद्वारे पोहोचतील. गुप्त काय आहे? बेहदच्या बापाकडे बेहदच्या ड्रामाचा आदी, मध्य आणि अंतचे ज्ञान आहे, ते गुप्त आहे. राजयोगी सदा बेहदचे मालक आहेत, हदमधून निघून गेलेले आहेत. बेहदचा अधिकार मिळाला. काय? जसे बेहदचा बाप आहे तसे बेहदच्या खुशीत राहा, तर बेहदच्या बापाला जाणतील आणि बेहदची खुशी येईलच ना. आता तर इथे रडत आहेत. 80 वर्षापासून काहीही होत नाही. का होत नाही? प्रत्यक्षतेचा पडदा डळमळण्याचा अर्थात पडदा उघडण्याचा आधार आहे. वाणी बनतच राहील. अजून पडदा उघडलेला नाही. पडदा उघडला जाईल. कित्येक रडतील, कित्येक हसतील. अनंत भैया म्हणतात, बापूजी ही जजमेंट डे सारखीच गोष्ट झाली. बापूजी म्हणतात, हो, जजमेंट डे झाला ना. बेहदच्या खजान्याने भरपूर व्हा. इथे म्हटले आहे बेहदच्या खजान्याने. ही वाणी आहे 3 ऑक्टोबर 1992. बेहद के खजानों से भरपूर हो. बेहदची सेवा करा, हदची नाही. बाप ने क्या से क्या बना दिया और क्या से क्या दिया. या दोन्ही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. अरे, एका वाणीत धरती आणि आकाश मोजून घ्या, त्यापेक्षा पण जास्त आनंद आहे ना. बेअंत आहे. काय आहे? बेअंत म्हणजे बेहद आहे. आकाश आणि धरती तर हद होईल. काय होऊन जाईल? आकाश आणि धरती तर हद होऊन जाईल. ही धरती तर एक ब्रह्मांड, एक सोलर सिस्टीम, एक हद होऊन जाईल. तुमची त्यापेक्षा देखील बेहद आहे. बेहदचे मालक बनले गेलेत ना. बेहदच्या विश्वाचे मालक बनले गेले आहात ना. जेव्हा बाप देखील बेहदचा बाप आहे तर प्राप्ती देखील बेहदचीच करणार. तो तर बेहदच्या विश्वाचा मालक बनवणार तुम्हाला.
तर बेहदचे विश्व किती विशाल आहे? बेहदच्या विश्वाचे मालक का बनणार? तुम्ही बेहदची मुले का आहात? आणि हदचे बाकी 700 कोटींमध्ये 9,16,000, 1008 आणि 108चेच का? बेहदची मुले आहेत आणि त्यांच्यासाठीच ही वाणी का चालत आहे? आणि गीतेचा भगवान बेहदचा बाप आहे. बेहदचे बाप कृष्णाद्वारे गीता ऐकवत आहेत. बेहदचा बाप ही गीता ऐकवत आहे. ही बेहदची गीता आहे, ब्राह्मणांची गीता आहे. अनंत भैया म्हणतात, तर बापूजी खूप मोठा प्रश्न निर्माण होतो की ज्या कृष्णाला आपण परब्रह्म अवतार म्हणतो तरी देखील ते इथे ब्रह्मकुमारीत बेहदचे ज्ञान देत नव्हते. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. बापूजी म्हणतात, असे बघा, बीकेवाले पहिले प्रायमरी अभ्यास करतात. ते निराकार शिवबाबा निराकाराचे स्मरण करत करत आत्मा परिशुद्ध करतात. आत्म्यावरची आवरणं बंधनं त्यामुळे कमी होतील. एका वाणीत म्हटले आहे, तेव्हा तुम्ही डायरेक्ट बेहदच्या बापाकडून शिक्षण घेणार आणि बेहदचा बाप तुमचा शिक्षक आहे. बोर्डवर शिकवत आहेत. माझे सारे व्हिडिओज बघा, मी बोर्डवर शिकवले आहे. बघा, हे देखील वाणीत आहे. बेहदचा बाप आहे तो बेहदचीच प्राप्ती करवेल ना? तर बेहदचा बाप कुठे आहे? एका 70ची अव्यक्त वाणी आहे, त्यात म्हटले आहे, अहमदाबाद हे सर्व सेंटरचे बीजरूप आहे. बीजरूप बरोबर कनेक्शन अर्थात योग. दुसऱ्या वाणीत म्हटले आहे की संपूर्ण सृष्टीच्या सर्व सेंटरचे बीजरूप म्हणजे बेहदच्या सृष्टीचे बीजरूप म्हणजेच बेहदचा बाप कुठे आहे? अहमदाबाद. हा इशारा दिलेला आहे. बापापर्यंत पोहोचण्याच्या वाणीत इशारा दिलेला आहे. हेच मागत आहेत ना? बेहदचे काय मागणे आहे? बेहदची मागणी काय आहे? बेहदच्या शब्दाचा अर्थच माहीत नाही. या भौतिक दुनियेत फसले आहेत ना? ते म्हणतात की धरतीवर लक्ष्मीनारायणाचे राज्य होईल. कधीही धरतीवर लक्ष्मीनारायणाचे राज्य झालेले नाही. लक्ष्मीनारायणचे कंबाईंड रूप विष्णुपुरीमध्ये आहे. विष्णुपुरीत सूक्ष्मवतनामध्ये ते निवास करतात. ब्रह्मा विष्णू शंकर देखील सूक्ष्मवतनामध्ये निवास करत आहेत. तर बेहदचे काय मागणे आहे, काय असते ते देखील येत नाही. म्हणूनच बाप जाणत आहे की इतके म्हणजे खूपच अधपतन झालेले आहे की मागतात देखील भौतिक गोष्टीच, नाशवंत गोष्टीच. काय 84 जन्म 84 चक्र म्हटलेले आहे. वाणीत तर म्हटले आहे की मी तुम्हाला बेहदचा बाप बेहदचा वारसा देत आहे.
जन्म मृत्यूच्या चक्रातून सोडवण्यासाठी आलेलो आहे. तरी त्यांनी इथे मृत्यूलोकात जन्म मृत्यूचे 84 लाख जन्म लावलेले आहेत. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग 5000 वर्षाचा वर्ल्ड ड्रामा म्हटलेले आहे. श्रोते हो, बेहदचा बाप आणि बेहदची मुले आणि त्यांचा ब्रह्मकुमारीशी असलेला संबंध या विषयावरील उर्वरित ज्ञान आपण पुढच्या भागात घेऊयात. बेहदची परममहाशांती. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास याला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून हे दिव्य ज्ञान सर्वत्र पोहोचवण्यास आपल्यास मदत होईल. बेहदची परममहाशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, 5:30 to 6:30 a.m.
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।